पन्हाळा तालुक्यातील वारणानगर इथल्या वारणा भगिनी मंडळाची बावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली असून या सभेत अहवाल सालात मालाची खरेदी एक कोटी सहासष्ट लाख ब्याण्णव हजारांची झाली, तर विक्री दोन कोटी चव्वेचाळीस लाख सदुसष्ट हजार रुपयांची झाल्यानं संस्थेने तेरा लाख सव्वीस हजार रुपयाचे दिवाळीला बोनस वाटप करण्यात येणार असल्याची घोषणा संस्थेच्या अध्यक्षा स्नेहाताई निपुणराव कोरे यांनी केली. सभेच्या अध्यक्षस्थानी वारणा महिला पतसंस्थेच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी विनय कोरे होत्या. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र व्यवसाय प्रशिक्षण मंडळाचे अध्यक्ष विजयसिंह भोसले उपस्थित होते.
वारणा परिसरातील हजारो महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी बनवणाऱ्या वारणा भगिनी मंडळाची बावन्नावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब कोरे, सावित्री अक्का कोरे, विलासराव कोरे, शोभाताई कोरे यांच्या प्रतिमांचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून दिवंगत मान्यवरांना श्रद्धांजली वाहून सुरुवात करण्यात आली. वारणा भजनी मंडळाने स्वागत गीत गायले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय संध्या पाटील यांनी करून दिला. प्रमुख पाहुणे विजयसिंह भोसले यांचा सत्कार संस्थेच्या अध्यक्षा स्नेहाताई कोरे यांच्या हस्ते करण्यात आला. संस्थेच्या अध्यक्षा स्नेहाताई कोरे यांनी वारणा भगिनी मंडळाच्या दिवसेंदिवस वाढत चाललेल्या प्रगतीचा आढावा घेत संस्थेचे कर्मचारी, सभासद, हितचिंतक या सर्वांनी संस्थेच्या प्रगतीमध्ये मोठा हातभार लावल्याबद्दल सर्वांचे कौतुक करत आभार व्यक्त केले. संस्थेच्या अकाउंटंट हेमनंदा पाटील यांनी सभेचे नोटीस वाचन केले. प्रोसिडिंग वाचन संचालिका सुमन बुगले यांनी केले. सूत्रसंचालन व आभार वर्षा आपटे यांनी मानले. यावेळी उपस्थित महिला सभासदांना प्रमुख पाहुणे विजयसिंह भोसले यांनी मार्गदर्शन करताना सध्या TV आणि मोबाईलच्या युगामुळे तरुणाबरोबरच पुरुष आणि महिला वर्गसुद्धा यात गुंतल्याने रूढी, परंपरा, संस्कृती, नातेसंबंध आणि आरोग्य या सगळ्या गोष्टी बिघडत चालल्या असून यासाठी महिला वर्गांनी जागे होण्याची आज गरज असल्याचे सांगितले. या सभेसाठी संचालिका शारदा महाजन, जयश्री कुलकर्णी, माधवी देशपांडे, सुलोचना खाडे, विद्या टकले यांच्यासह महिला सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. TV नेक्स्ट मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.